शरद पवार यांच्या सांगता सभेमुळे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मिळाली नवीन ऊर्जा. काँग्रेसचे उमेदवार संग्राम थोपटे यांच्या प्रचाराची सांगता शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या सभेने पार पडली. ऐन सकाळी 9 वाजता सभा असताना सुद्धा सभेला झालेली गर्दी पाहून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा या विधानसभा निवडणुकीमधील उत्साह दिसून आला. या सभेनंतर दुपारी 1 वाजता मुळशीमधील सभेला शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना ऐकण्यासाठी शिवसैनिकांनी देखील मोठी गर्दी केल्याचे दिसून आले. या दोन्ही सभांमुळे या मतदारसंघातील राजकीय वातावरण ढवळून निघाल्याची चर्चा मतदारसंघात ऐकावयास मिळते आहे. News 100 मराठीसाठी सारंग शेटे, भोर, पुणे.